नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत मराठी व्याकरणातील अतिशय महत्त्वाचा आणि सोपा भाग, समास. चला सुरुवात करूया. भाग 1, समास म्हणजे काय? दोन किंवा अधिक शब्द एकत्र येऊन नवीन तयार होणारा शब्द म्हणजे समास. समासाने तयार होणाऱ्या शब्दाला म्हणतात सामासिक शब्द आणि त्या शब्दाची फोड करून अर्थ सांगण्याच्या पद्धतीला म्हणतात विग्रह. उदाहरण, सूर्यास्त म्हणजे सूर्याचा अस्त. भाग 2, समासाचे मुख्य 4 प्रकार. समासाचे प्रकार ठरतात कोणते पद प्रधान आहे यावर. 1. पहिले पद प्रधान असेल तर avyayibhav samas. दुसरे पद प्रधान असेल तर tatpurush samas. दोन्ही पदे समान महत्वाची असतील तर dvandva samas. दोन्ही पदे प्रधान नसतील, तिसऱ्याच व्यक्तीचा बोध होत असेल तर bahuvrihi samas. भाग 3, avyayibhav samas, ज्यात पहिले पद महत्वाचे आणि बहुधा अव्यय असते आणि संपूर्ण शब्द क्रियाविशेषणासारखा वापरता येतो. ओळख एकदम सोपी. सुरुवातीला आ, यथा, दर, बिन, बे, गैर असे उपसर्ग असतात. उदाहरणे, आमरण म्हणजे मरेपर्यंत, यथाशक्ती म्हणजे शक्तीप्रमाणे, दररोज म्हणजे प्रत्येक दिवशी, गावोगावी म्हणजे प्रत्येक गावी, बिनधास्त म्हणजे धास्तीशिवाय. भाग 4, tatpurush samas, ज्यात दुसरे पद प्रधान असते आणि विग्रह करताना विभक्तीचा प्रत्यय लावावा लागतो. याचे 7 प्रकार आहेत. 1. विभक्ती तत्पुरुष. विग्रह करताना ला, ने, स, चा, ची, त येते. उदाहरण, तोंडपाठ म्हणजे तोंडाने पाठ, देवपूजा म्हणजे देवाची पूजा, रणशूर म्हणजे रणात शूर. 2. अलोप तत्पुरुष. पहिल्या पदाचा विभक्ती प्रत्यय लोपत नाही. उदाहरण असते अग्रेसर पंकजे. 3. उपपद किंवा कृदंत तत्पुरुष. दुसरे पद धातुसाधित, स्वतंत्र अर्थ नाही. उदाहरण असते पंकज म्हणजे चिखलात जन्मणारे, शेतकरी म्हणजे शेती करणारा, कृतज्ञ म्हणजे उपकार न मानणारा. 4. नत्र तत्पुरुष. पहिले पद नकारार्थी, अ, अन, न, बे, नी, गैर. उदाहरणार्थ अनादर, नापसंत, निरोगी. 5. कर्मधारय समास. दोन्ही पदे प्रथमा, विशेषण विशेष्य संबंध. उदाहरण असते महाराष्ट्र म्हणजे महान राष्ट्र, रक्तचंदन, विद्याधन. 6. द्विगु समास. पहिले पद संख्या, समूहाचा अर्थ. उदाहरण असते पंचवटी, नवरात्र, सप्ताह. 7. मध्यम पदलोपी समास. मधला शब्द गाळलेला असतो. उदाहरण असते पुरणपोळी म्हणजे पुरण घालून केलेली पोळी, साखरभात, मामेभाऊ. भाग 6, dvandva samas, ज्यात दोन्ही पदे समान महत्वाची असतात. याचे 3 प्रकार आहेत.
1. इतरेतर द्वंद्व, विग्रहात आणि व येते. उदाहरण असते आई वडील साप मुंगूस. 2. वैकल्पिक द्वंद्व, विग्रहात किंवा अथवा येते. उदाहरण असते पाप पुण्य, खरे खोटे, 3 4. 3. समाहार द्वंद्व, त्या शब्दांसह इतर प्रकारही समाविष्ट. उदाहरण असते मीठ भाकर, भाजीपाला, अंथरुण पांघरुण. भाग 7, bahuvrihi samas, ज्यात दोन्ही पदे प्रधान नसतात आणि तिसऱ्याच व्यक्तीचा किंवा वस्तूचा बोध होतो. खूण विग्रहात ज्याचा, ज्याची, ज्याचे असा उल्लेख येतो. उदाहरण असते निळकंठ म्हणजे निळा आहे कंठ ज्याचा तो शंकर, लंबोदर म्हणजे लांब आहे उदर ज्याचे तो गणपती, दशमुख म्हणजे 10 आहेत मुखे जला रावण, निर्धन म्हणजे धन नसलेला गरीब. उपप्रकार नत्र बहुव्रीही अनाथ, सहबहुव्रीही सफल सवर्ण. भाग 7, परीक्षेसाठी सर्वात महत्त्वाच्या ट्रिक्स. 1. शब्दाच्या सुरुवातीला संख्या आली, लगेच द्विगु समास. 2. विग्रहात किंवा आले तर वैकल्पिक द्वंद्व. 3. ज्याचा, ज्याची, ज्याचे आले तर bahuvrihi samas. 4. खाद्यपदार्थ म्हणजे मध्यमपद लोपी समास. 5. पुनरावृत्ती म्हणजे घरोघरी किंवा दारोदारी avyayibhav samas. मित्रांनो, आज आपण समासाचा पूर्ण अध्याय सोप्या भाषेत शिकून घेतला. आता पुढच्या भागात आपण शिकणार आहोत प्रयोग, कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग अगदी सोप्या ट्रिकने. हा पुढचा भाग चुकवू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तुमचा एक छोटासा सपोर्ट आमच्यासाठी खूप मोठी प्रेरणा असते. चला तर मग पुढच्या व्हिडिओत भेटू. विषय प्रयोग. तोपर्यंत अभ्यास करा, प्रगती करा. धन्यवाद.